शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेती एक प्रयोगशाळा आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं कृषी मित्र राहुल खामकर आपलं सर स्वागत करीत आहे. आपण पाहणार आहोत डाळिंबाच्या रेस्ट पिरियडमधील फवारण्या. डाळिंबाच्या बागामध्ये झाडामध्ये एकसारखी फुलकळी निघण्यासाठी आपण या फवारण्या साधारणतः वापरत असतो. तर रेस्ट पिरियडमधील जे काय आपण कामं करतो त्याचाच परिणाम आपल्याला सेटिंग पिरियडमध्ये हा दिसून येत असतो. साधारणतः पाणी बंद केल्यानंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवस रेस्ट पिरियडमधील पाणी बंद केल्यानंतरच्या ह्या फवारण्या आहेत आपण त्यामध्ये आपण सिरीजनुसार घेणार आहोत. तर आपण पहिली फवारणी यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी, त्याचबरोबर चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट एक ग्रॅम प्रति लिटर, त्याचबरोबर बावन्न चौतीस पाच ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे आपण घेणार आहोत. रेस्टमधील प्रत्येक फवारणीचा व्हिडिओ हा आपला यूट्यूब चॅनलवरती दिसणार आहे. त्याचबरोबर तुम्ही देखील रेस्ट बहारामध्ये कुठले कोणकोणत्या प्रकारच्या फवारण्या करता, त्याचबरोबर ही फवारणी आपण जी करतो आहे त्याचा काय परिणाम दिसून येतो हा बहार धरल्यानंतर आपण यूट्यूब चॅनलवरती दाखवणार आहोत. धन्यवाद.